किती आहेत बापू हे?
जाती 6.
6 दात.
कामा चांगले.
कामाला चांगले आहेत मित्रांनो, बघू शकता. काय सांगले बापू याची?
31 सांगायचे.
1,30,000 सांगले मित्रांनो. मोठ्या मापाचे बैल आहेत, एकदम टॉप क्वालिटी. मागची साईड बघून घ्या. कुणी इच्छुक असेल त्याचा नाव नंबर घेतो त्यांचा, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक सारखी आहे, एक सारखी शिंगोटी. शिंगोर आपलंच आहे का? बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल असतात बापूकड. याची काय सांगली बापू?
65,000 सांगले मित्रांनो.
दाती किती आहे बापू हे? अवदात गोर आहे मित्रांनो. कामाला लावलेला आहे, कामाची फुल गॅरंटी द्यायलेत. एक नंबर क्वालिटी. भैया याची काय सांगले?
याची 31.
31 सांगले मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ हे?
4-4.
4-4 दाती आहेत.
कमाला कला लाव.
कामाला कशालाही लावू शकता. कामाची फुल गॅरंटी. एकसारखा जोड आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी. व्यापाऱ्याचा जोड आहे, हरण्या कलरमध्ये, एकसारखी शिंगोटी. भैया तो नाव सांग ना,
बरकडस.
Mobile number.
8010857701.
मित्रांनो भैयाचा नंबर दिला, कोणी इच्छुक असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैलजोडे असतात त्यांच्याकडे. कोणी इच्छुक असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हरण्या कलरमध्ये जोड आहे, यांची दावण आहे, 2-3 बैल आहेत याची. कोणी इच्छुक असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. कलरमध्ये बैल आहेत मित्रांनो, बघू शकता एक सारखी. काय सांगले भाऊ याची? 1.40 सांगले मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ?
6-7.
6-6 दाती बैल आहेत मित्रांनो. कामाला लावले का? फुल गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. लाल कलरमध्ये गावरानमधून बैल आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी अर्धापूर बैल बाजारात बघू शकता. हा एक आहे आणि हा एक. कुणी इच्छुक असेल त्यांचा नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटी आहे.
बघून घ्या. भाऊ, आपला नंबर सांगा ना.
9067 48 1149.
9067 48 18 49. नाव काय म्हणले आपलं?
1149.
1149. नाव काय म्हणले भाऊ?
मुरली खडसे.
बर बर. भाऊ, काय सांगले याचे?
95,000.
95,000 सांगले मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ?
दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो. 95.
गाडीला वकराला लावून देऊ.
फुल कामाची फुल गॅरंटी.
फुल फुल गॅरंटी.
लाल कंधारमध्ये मोडतात काय?
हा, लाल कंदा.
लाल कंधारमध्ये वासर आहात. किती दाती आहेत भाऊ?
दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. क्वालिटी बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. दोन दोन दात वासर आहेत. कामाची फुल गॅरंटी. 95,000 सांगली, अर्धापूर बैल बाजार. भाऊ, आपलं नाव सांगा.
मानिका बालाजी कांबळे.
Mobile number?
9529172578.
तर मित्रांनो, यांचा नंबर दिला आहे. कुणी इच्छुक असाल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. कुणी इच्छुक असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.